नमस्कार मंडळी, रात्रीच्या जेवणाचा विचार करताय भाजीला काय बनवू? चला तर मग घ्या ही रेसिपी. एका कढईमध्ये तेल टाकून त्यात तेजपत्ता, सुकी लाल मिरची, जिरे, हिंग आणि कांदा टाकून छान परतून घ्या. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची टाका. हिरवी मिरची पण छान परतून झाली की आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो टाकून छान मौसूद होईपर्यंत टोमॅटो शिजू द्या. नंतर ना टोमॅटो शिजून झाले की त्यामध्ये हळदी पावडर, गोडा मसाला, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकून छान मिक्स करून घ्या आणि तेल सुटतपर्यंत त्याला परतून घ्या. तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण जे मसूर डाळ, अख्खा मसूर, इथे आपण बनवतोय अख्खा मसूर, कुकरला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या आणि नंतर ना ह्या मिश्रणमध्ये टाकायचं. बघू शकता भाजी मस्त दिसतीये. नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बटर बटर टाकून छान परतून घ्या आणि कोथिंबीर पण घाला. आणि जे कुकर आहे ना त्यामध्ये थोडं पाणी टाकून ना ते पाणी ह्यामध्ये टाकून द्या. नंतर थोडी फ्रेश क्रीम टाका आणि छान मिक्स करून घ्या. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.